सदाभाऊ खोतांनी बोलावलेल्या टंचाईच्या बैठकीस महत्त्वपूर्ण अधिकाऱ्यांनी दांड्या मारल्या. त्यामुळे उपस्थित सदस्यांनी मंत्री महोदयांना धारेवर धरले. पुन्हा असा प्रकार घडणार नाही असं सदाभाऊ खोतांनी प्रशासनाला सुनावलं आहे. सांगलीत कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी घेतलेल्या दुष्काळी पाणी नियोजनाच्या बैठकीत जिल्हा परिषद सदस्यांनी प्रशासनाला धारेवर धरले. विशेष म्हणजे महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनीच मंत्री महोदयांच्या बैठकीकडे पाठ फिरवल्याने नामदार सदाभाऊ खोतांनी नाराजी व्यक्त केली. याबाबत जिल्हा परिषद सदस्यांनी सुद्धा मंत्री महोदयांना याबाबत जाब विचारला. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी दुष्काळी पाणी उपाययोजनांसाठी आज जिल्हा परिषदेत अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस जिल्हाधिकारी आलेच नाहीत, तर अन्य तालुक्यांचे प्रांत आणि तहसीलदार सुद्धा अनुपस्थित राहिल्याने उपस्थित लोकप्रतिनिधींनी याबाबत जाब विचारला. यामुळे सभागृहात बैठक सुरू होण्यापूर्वीच गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. याबाबत अनेक सदस्यांनी अधिकारी अनुपस्थितीबाबत संताप व्यक्त करीत मंत्री महोदयांच्या बैठकीला अधिकारी गंभीर नसल्याचा आरोप केला. यावेळी मंत्री सदाभाऊ खोत यांनीही या अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीबाबत नाराजी व्यक्त करीत पुन्हा असे होऊ नये अशा सूचना केल्या.